नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं प्रथमतः स्वागत आहे. तर आज दोन जानेवारी सकाळचे बारा वाजून सहा मिनटं झालेले आहेत. प्रथमतः आपण जे भारतीय हवामानशास्त्र हे यूट्यूब चॅनल आहे हे आपण सबस्क्राईब केल्यानंतर आठवणीनं हे जे बेल आयकॉन आहे, घंटाकारचं चित्र आहे, ते आपण सर्व लोकांनी कृपया ऑन करून ठेवावं ही माझी एक नम्र विनंती आहे. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आजच्या हवामान अंदाजामध्ये आपल्याला असं दिसून येईल, प्रथमतः आपण वाऱ्याचा विचार करू. तर समोर दिसत असलेल्या एकंदरीत ॲनिमेशनमधून आपल्याला असं दिसून येईल, जे काही एकंदरीत उत्तरेकडून जे वारे वाहत आहेत तर ते वारे वाहत असताना ते थोडेफार राजस्थान, मध्य प्रदेश असं करत उत्तर प्रदेश करत ओडिसावरून परत ते वाऱ्याची वक्राकार स्थिती करून परत महाराष्ट्रावरती येत आहेत. तर महाराष्ट्रावरती एक वाऱ्याची चक्राकार स्थिती, अँटीसायक्लोन असं हे एकंदरीत काल बनलं होतं. ते दिवसेंदिवस थोडंफार कमकुवत होत आहे. कमकुवत असल्या होत असल्यामुळे त्याचा एक फायदा काय होईल की पुढील काळामध्ये ते कमकुवत झाल्यानंतर वाऱ्याचा जो प्रवाह किंवा झोत जे उत्तरेकडून किंवा वायव्येकडून जो येत आहे, वायव्येकडून साधारणतः आग्नेयकडे येत आहे आणि परत तो नैऋत्येकडे जात आहे, तर तो थोडंफार कमी होईल. ह्याचा डायरेक्ट अर्थ थंडी थोडीफार सुसह्य होईल, म्हणजे कमी होईल थंडी. तर थंडी कमी झाल्याचा चांगला परिणाम एकंदरीत समाजावरती पूर्णपणे होऊन दिसेल. शेती क्षेत्र किंवा कृषी क्षेत्र ही सध्या अडचण झालंच आहे जास्त थंडीमुळे. त्याबरोबर जनजीवनसुद्धा बऱ्याच ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे, तर ते कुठेतरी सुसह्य किंवा कमी होण्यास मदत होईल. त्याबरोबर एक वाऱ्याची चक्राकार स्थिती ओमानच्या एकंदरीत भूभागावरती दिसत आहे. आणि तिसरी मोठी चक्राकार स्थिती जी वादळ आहे भलं मोठं, तर हे बऱ्यापैकी चांगलं मोठं वा असलेलं वादळ बऱ्यापैकी आपल्याला हे थायलंड आणि कंबोडिया देशाच्या आसपास दिसत आहे. हे पुढील काळामध्ये या ठिकाणी सिंगापूरच्या या लँडला इथं धडकून, या ठिकाणी धडकून ते पुढं बऱ्यापैकी आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे अंदमान निकोबार जी बेटं आहेत त्या बे बेटांच्या आसपास येऊन या ठिकाणी परत ते विरण्याची शक्यता आहे. जर पुढील काळामध्ये ही एक सिस्टीम किंवा हे वादळ बंगालच्या उपसागरात येऊ शकतं, त्याचा खूप परिणाम भारतावरती का होणार नाही आहे, कारण ते मुळातच कमकुवत होऊन परत इथं या ठिकाणी विरण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात आल्यानंतर. तर हे जे आता सध्याचे सर्क्युलेशन दिसत आहे, वाऱ्याची चक्राकार स्थिती दिसत आहे, हे दीड हजार मीटर उंचीवरती म्हणजे दीड किलोमीटर समुद्र सपाटीपासून किंवा भूभागापासून दीड किलोमीटर उंचीवरती हे वाऱ्याची चक्राकार स्थिती दिसत आहे.
तर ही चक्राकार स्थिती थोडं दिवसेंदिवस कमकुवत होत जाईल आणि थोडी थंडी कमी होत जाईल. आज तारीख दोन आहे, सहा सात तारखेच्या दरम्यान थोडंफार थंडी परत वाढेल आणि तिथून मग परत सात आठ तारखेनंतर थंडी बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात कमी होण्यास चालू होईल. तर आत्ताच्या महत्त्वाच्या पुढील आठवड्यामध्ये जे एकंदरीत वातावरण असेल त्यामध्ये सहा आणि सात तारीख हे दोन महत्त्वाचे आहेत. तर सात सात सहा आणि सात तारखेला सहा जानेवारी आणि सात जानेवारीला फक्त तापमानामध्ये बऱ्याच ठिकाणी पारा कमी जाईल, म्हणजे थंडी थोडी वाढलेली दिसेल. त्या व्यतिरिक्त आजपासून थोडंफार थंडी कमी होण्यास सुरुवात होईल. परत सहा सात तारखेला ती एकदमच जाणवायला जास्त थंडी जाणवू लागेल आणि परत सात तारखेनंतर खूप जाणवेल इतका इत इतक्या पद्धतीने थंडी कमी होईल. तर सॅटेलाईट इमेजचा विचार करता साधारणतः हलकेसे ढग महाराष्ट्रावरती दिसत आहेत. त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की कोकणामधील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर यामध्ये सुद्धा हलकं ढगाळ वातावरण आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण आलो तर कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे यामध्ये सुद्धा हलक्या पद्धतीचं ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात सोलापूर आणि सोलापूर, सांगली असेल किंवा सातारा, पुणे असेल, थोडंसं जास्त ढगाळ वातावरण आहे. मराठवाड्याचा विचार करायला गेलो तर आपल्याला असं दिसून येईल की साधारणतः अहमदनगर, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड, उस्मानाबाद यामध्ये ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात लातूर आणि उस्मानाबादमध्ये कमी ढगाळ वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर थोडंसं निरभ्र वातावरण आहे. नांदेड, नंदुरबार असेल, जळगाव असेल, धुळे असेल, पण हलकंसं जे पश्चिम भाग जो आहे नाशिकचा तो तो हलकंसं ढगाळ वातावरण आहे नाशिकच्या पश्चिम भागामध्ये. त्या व्यतिरिक्त आपण वऱ्हाडमध्ये गेलो तर बुलढाणा, अकोला, वाशिम हलकंसं ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबर विदर्भातलं आपण जे अजून जिल्हे पाहिले तर त्यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ यापैकी चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये थोडंसं हलकं वात ढगाळ वातावरण आहे. तर पुढील काळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेपर्यंत बऱ्यापैकी हा जो ढगांचा समूह दिसत आहे तर हा ढगांचा समूह साधारणतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यावरती येऊ शकतो आणि ढगाळ वातावरण बऱ्याच बऱ्याच ठिकाणी वाढू शकतं. खूप काही मोठी हालचाल असेल तर आपण संध्याकाळचा दुपारचा व्हिडिओ प्रसारित करू, त्यामध्ये त्याच्या डिटेल्स आणि त्याचे जे अपडेट आहेत, पुढं जे ढग आलेले आहेत त्याचं आपण शहानिशा आणि चांगल्या पद्धतीनं आपण मार्गदर्शन आपण करूच. पुढील सॅटेलाईटमध्ये वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ किंवा बाष्प यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की जे काही पाण्याची वाष्प वातावरणात उत्तर उपलब्ध आहे महाराष्ट्राच्या, ती बऱ्याच अंशी उत्तरेकडून आलेली आहे, त्यामुळे ती थंड आहे आणि त्यामुळं दव धुकं बऱ्यापैकी आज पडलेलं दिस दिसलं असेल आपल्याला. आणि पुढील काळात म्हणजे साधारणतः बारा वाजेपर्यंत बहुतेक थंडी आणि त्यानंतर बारा एक दोन तीन वाजेपर्यंत बऱ्यापैकी कडक ऊन आणि त्यानंतर परत मग चार नंतर पाच नंतर परत थंडी जाणवायला सुरू होईल सुरू होईल. अशा पद्धतीनं वातावरण एकंदरीत दिवसाचं आहे. सूर्यप्रकाश हा साधारण सहा ते सहा तासाच्या आसपास सूर्यप्रकाश हा स्वच्छ मिळू शकतो आपल्याला. आणि त्याबरोबर हे जे वातावरण आहे हे वातावरण साधारणतः हे ढग दिसत आहेत, हे ढग थोडंफार कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रावरती यायची शक्यता आहे संध्याकाळपर्यंत.
त्यामुळं थोडंफार थंडीपासून या भागामध्ये हलकंसं रिलीफ म्हणजे उसंत मिळण्याची शक्यता आहे. थोडी थोडी थोडीफार थंडी या भागामध्ये कमी होईल कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तर जाता जाता हेच महत्त्वाची सूचना होती. आपण परत एकदा मी सूचना देतो की हे जे बेल आयकॉन आहे ते आपण आठवणीनं ऑन करून ठेवावं आणि जेणेकरून आपल्याला सूचना मिळतील आणि व्हिडिओ लगेच पाहता येईल. धन्यवाद.